आपण पाहत आहोत राधानगरी तालुक्यातील राशिवडे गावातील सुप्रसिद्ध असं नागेश्वर मंदिर. हे मंदिर राशिवडे गावापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर असून इथे पूर्वी शेतातून रस्ता होता, आता इथे जाण्यासाठी डांबरी रस्ता झालेला आहे. विनायक कुलकर्णी. आता आम्ही राशिवडे येथील नागेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. नागेश्वर हे मंदिर बऱ्याच वर्षापासून या राशिवडे भागामध्ये प्रसिद्ध आहे आणि याला राशिवड्यामधून पण यायला रस्ता आहे, तसेच म्हाळसोडे गावातून पण या मंदिरामध्ये येता येतं. तर पूर्वी हे मंदिर साधं होतं, पण आता या गेल्या 2-3 वर्षामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला असून मंदिराला कमान बांधलेली आहे आणि बरंचसं इथं सुधारणा झालेल्या आहेत. मंदिराच्या पायऱ्या चढून गेल्यानंतर वर मंडप आहे आणि या मंडपामध्ये महादेवाच्या पिंडीसमोर नंदी आहे. तसेच या मंडपाच्या साईडला औदुंबराचं झाड आहे आणि विस्तीर्ण असा हा मंडप इथं बांधलेला आहे. तर आता ह्या मंदिराचं सुशोभीकरण केल्यामुळं इथे ज्यावेळी महाशिवरात्र असते त्यावेळा गावातील संपूर्ण भाविक लोक या मंदिरात येतात आणि इथे मोठा महाप्रसाद असतो. तर समोर आपण पाहत आहात सुंदर अशी रांगोळी घातलेली दिसते आणि या मंडपाच्या आत गेल्यानंतर एक मोठा हॉल आहे. तर आपण आता या हॉलमध्ये जात आहोत. आपण समोर पाहत आहात हा हॉल आहे. या हॉलच्या भिंतीवर इथे पूर्वी जे महाराज राहत होते त्यांचे फोटो लावलेले आहेत. तसेच समोर उंच असा हा एक चौक आहे आणि या चौथऱ्यासमोर आतल्या बाजूला एक छोटासा दरवाजा आहे आणि त्या दरवाजातून आत गेल्यानंतर महादेवाची पिंडी आहे. या महादेवाच्या पिंडीला नागेश्वर असं म्हणतात आणि पूर्वी इथे खरोखरचा नाग या पिंडीवर येऊन बसत असे. तर त्या पिंडीचं देखील आता इथे जीर्णोद्धार केलेला आहे आणि या पिंडीला वज्रलेप करून ही पिंडी देखील आता सुशोभित अशी करण्यात आलेली आहे. तर हे असं विस्तीर्ण आणि जुन्या काळातील नागेश्वरचं राशिवडे गावातील मंदिर खूप प्रसिद्ध आहे. हे पूर्वी मंदिर एका शेतात होतं आणि या मंदिराचे प्रमुख ट्रस्टी श्री विनायक गोपाळ गुळवणी हे सध्या कोल्हापूरमध्ये असतात. त्यांचे वडील गोपाळ बाळकृष्ण गुळवणी हे या भागातील प्रसिद्ध व्यक्ती होते. ते एक रिटायर्ड शिक्षक होते आणि त्यांच्या काळापासून या मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी शिवरात्रीला मोठा उत्सव केला जातो. तसेच श्रावण सोमवारी देखील इथे संपूर्ण राशिवडे गावातील लोक या मंदिरामध्ये दर्शनास येतात. आपण समोर पाहत आहात ही पूर्वीची महादेवाच्या पिंडीचा फोटो आहे आणि आता सध्या इथं जे वज्रलेप केल्यानंतर जी पिंडी आहे ती महादेवाची पिंडी आपण समोर पाहत आहात. इथे हे गुरव पूजा करताना आपल्याला दिसत आहेत. तर ही पिंडी अनंत कालापासून आहे आणि खरोखरचा नाग या पिंडीवर येऊन बसत असे. एका शेतामध्ये हे मंदिर आहे. सध्या देखील या मंदिराच्या चारी बाजूला ऊसाची शेती असून आता इथे रस्त्यावरून आत आल्यानंतर मोठी कमान बांधलेली आहे. तसेच या मंदिराला सुंदर असं कंपाऊंड केलेलं आहे आणि सगळीकडे फरशी बसवलेली आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी राशिवडे गावातील भक्त लोक येऊन दर्शन घेतात. जरी हे मंदिर मुख्य गावापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर असलं तरी देखील लोक चालत येतात. पावसाळ्यात देखील इथे भक्त लोक चालत येतात आणि या मंदिरामध्ये श्रद्धेने या शिवलिंगाची पूजा केली जाते. तसेच इथे श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी खिचडीचा प्रसाद वाटला जातो आणि महाशिवरात्रीला इथे मोठी यात्रा असते. संपूर्ण गावातील लोक इथे दर्शनाला येतात. पहाटेपासून लोकांची गर्दी असते आणि 2 ते 3 हजार लोक महाप्रसादासाठी इथे या मंदिरामध्ये येतात. या मंदिराला नागेश्वर मंदिर असं म्हणतात आणि या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये हे राशिवडे गावातील नागेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. तर इथं ज्या ज्या वेळेला कोल्हापूरमधील किंवा आजूबाजूच्या गावातील लोक येतात त्यावेळा या मंदिराला अवश्य भेट देतात. आणि आता म्हालसवडे ते राशिवडे असा डांबरी रस्ता झालेला आहे आणि त्यामुळे त्या रस्त्यावर हे मंदिर येत असल्यामुळं आता इथं जाणं देखील सोपं झालेलं आहे. पूर्वीच्या काळी इथे बैलगाडीने यावं लागायचं, पण आता किंवा मोटरसायकलने यावं लागायचं, पण आता इथं चांगला रस्ता पण झालेला आहे. तर आपण हे या मंडपातील मूर्ती देखील आपण किंवा इथे बोर्ड लावलेला आहे. तसेच या मंडपामध्ये इथे जे जे स्वामी राहून गेले किंवा जे जे महाराज राहून गेले त्यांचे देखील फोटो लावलेले आहेत, ते देखील आपण पाहत आहोत. तर असं हे नागेश्वरचं मंदिर राधानगरी तालुक्यामध्ये प्रसिद्ध मंदिर म्हणून ओळखलं जातं.
हा मुख्य मंदिराच्या बाहेरील भाग आहे. या मंदिराला प्रदक्षिणा घालताना आपण या मार्गावरून जातो त्यावेळी आपल्या लक्षात येते. आणि पाठीमागच्या बाजूला इथे दोन खोल्या बांधलेल्या आहेत. तसेच इथे एक सध्या महाराज येऊन राहिलेले आहेत, ते ह्या शिवलिंगाची पूजा करतात. तसेच महाशिवरात्रीच्या वेळा लोकांना राहण्याची देखील इथं व्यवस्था केलेली आहे. तर तसेच इथं पिण्याच्या पाण्यासाठी मोठा हौद बांधलेला आहे, तिथे चाव्या बसवलेल्या आहेत आणि सर्व सोयींनी युक्त असं हे जरी मंदिर गावाबाहेर असलं तरी हे मंदिर सर्व सोयींनी युक्त आहे. आणि त्यामुळे इथे कधीही जर कोणी ह्या भागामध्ये लोक आले तर त्यांना विश्रांती घेण्यासाठी सुद्धा इथं लोक येऊन थांबतात आणि एक प्रकारचं विश्रांतीस्थान किंवा आश्रयस्थान असं म्हणण्यास हरकत नाही. तर असं हे राशिवडे गावातील मंदिर सध्या जे येथील ट्रस्टी श्रीयुत विनायक गोपाळ गुळवणी आहेत ते या मंदिराचे ट्रस्टी आहेत. तर त्यांनी देखील या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी बरेच प्रयत्न केलेले आहेत, गावकऱ्यांनी देखील बरेच प्रयत्न केलेले आहेत आणि त्यातून हा मंदिराचा जीर्णोद्धार करून हे मंदिर सुशोभित केलेलं आहे आणि अतिशय सुसज्ज असं कितीही वेळ आपण इथं थांबलं तरी कंटाळा येत नाही असं हे निसर्गरम्य वातावरणातील राशिवडे गावातील नागेश्वर मंदिर आपण जरूर पाहावं. इथे आपण भेट द्यावी. इथं आपण आल्यानंतर 2-3 तास विश्रांती घेऊन मग आपण आपल्या घरी जाऊ शकता. तर असं हे सुंदर मंदिर आज आम्हाला पाहायला मिळालं आणि आम्ही इथे येऊन या मंदिराचा व्हिडिओ काढला. जसं ह्या मंदिराचा आम्ही व्हिडिओ काढला तसेच आम्ही कोल्हापूर शहरातील किंवा शहराबाहेरील शहराच्या जवळच्या बऱ्याचशा जुन्या मंदिराचे आम्ही व्हिडिओ काढलेले आहेत. ते आमच्या VSK ह्या पर्यटन चॅनलवर आपण जरूर पहा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे VSK पर्यटन चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.